आपण जगाच्या पाठीवर कुठेही असलो तरी आपल्या संस्कृतीची नाळ तुटत नाही, याचे उत्तम उदाहरण बेळगावच्या विनायक खटावकर या तरुणाने घालून दिले आहे. ऑस्ट्रेलियात जहाजावर शेफ म्हणून कार्यरत असलेल्या विनायकने घरी गणेशोत्सवासाठी येता न आल्याची खंत मनात बाळगत आपल्या सहकार्यासमवेत जहाजावरच विधिवत श्री गणेशाची स्थापना करून मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला. परदेशात विशेषतः समुद्रात चालणाऱ्या जहाजावर असताना देखील पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करून विनायकने आपली श्रद्धा आणि सांस्कृतिक जाणीव अधोरेखित केली आहे. गणेश स्थापना, आरती, प्रसाद वाटप आदी कार्यक्रमांनी जहाजावर उत्सवाचे मंगल वातावरण निर्माण झाले होते. विनायकच्या या उपक्रमाचे समाज माध्यमावरून आणि इतरत्र सर्वत्र कौतुक होत आहे. मराठमोळ्या संस्कृतीचा गौरव वाढविणाऱ्या या कृतीमुळे त्याचे आणि त्याच्या सहकाऱ्यांचे विशेष अभिनंदन होत आहे. घरापासून हजारो मैल दूर असतानाही भारतीय संस्कृतीची परंपरा जपणाऱ्या विनायक खटावकर यांनी अनेक तरुणांसमोर प्रेरणादायी उदाहरण ठेवले आहे.
पीतांबर परिवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना सहस्रनामाचा वाट पाहे.